सादर दंड प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत मी धनंजय लोणारकर करतो आहे. श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरण स्पर्शाने पावन झालेल्या माहूर परिसरात असणाऱ्या, स्वामींनी सांगितलं माहूरला जाऊ नका म्हणून ज्या बाराखंडींची निर्मिती झालेली आहे त्या बाराखंडींपैकी आज श्री क्षेत्र पुसद या तीर्थस्थानाला मी आलेलो आहे. पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बाराखंडींची निर्मिती पंडित विश्वनाथ बास बाळापूरकर यांनी केली होती आणि जे पुसद शहर आहे यवतमाळ जिल्ह्यातलं, त्या पुसद खांडीला त्या स्थानाला मी आलेलो आहे. तुमच्यासमोर हे असं छान मंदिर दिसतंय. धन्यवाद बाबा. मंदिर शेजारून जाणारी नदी आहे, इकडे मागे गाव आहे. मी खूप वर्षापूर्वी आलतो, मलाही आठवत नाही कधी आलतो. इथे मंदिराची नियमावली लावलेली. नियमावली मंदिरात जेव्हा असते तिचा विचार आपण करायचा असतो, वाचन करायचं असतं. धन्यवाद. सूचना आहेत. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपण बऱ्याच वेळा देवावरचंच उचलतो. पान, सुपारी, नारळ इत्यादी वस्तू विचारल्याशिवाय घेऊन येणे खरंच घ्यायचे नसते. हे आहे श्री दत्तात्रयच्या विशेष. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे सांगितलेला आहे. लोक कधी कधी गाभाऱ्यातच दंड घालत असतात. हे मंदिर हा प्रदक्षिणा मार्ग आहे. छान प्रशस्त मंदिर आहे, मोकळं आहे. यानंतर भेटूया पुढच्या स्थानीला. तोपर्यंत सर्वांना दंडवत प्रणाम.